आयुष्यात आजारी पडायचे नसेल तर यासाठी छोट्या टिप्स लक्षात ठेवा. एक. जर टेन्शनमुळे तुमचे डोके जड वाटत असेल तर लगेच चॉकलेट खा, नाहीतर काहीतरी गोड खा. यामुळे तुम्हाला झटपट आराम मिळेल. दोन. आंघोळ करताना अर्धा लिंबू पिळून घ्या. असे सात ते आठ दिवस करा म्हणजे तुमची त्वचा नितळ, गोरी आणि सुंदर होईल. तीन. शरीरात आळस निर्माण होत असेल तर मोहरीच्या तेलाने अंगावर मसाज करावा. चार. जे लोक रोज सकाळी लवकर उठतात त्यांचे सर्व निरोगी आणि तंदुरुस्त राहते. पाच. ज्यांना पचनाचा त्रास आहे त्यांनी उसाचा रस रोज प्यावा. सहा. व्हेजिटेबल सूप जास्त प्यावे, शरीराचे सौंदर्य वाढते आणि टिकून सुद्धा राहते. सात. रोज सकाळी एक टोमॅटो खाल्ल्यास केस कधीच पांढरे होत नाहीत. आठ. पाठदुखी दूर करण्यासाठी आंबा थंड न करता खावा. नऊ. बीटरूट आणि नारळ खाल्ल्याने हाडे आणि हाडांचे जॉईंट्स मजबूत होतात. दहा. केस लवकर वाढण्यासाठी व पांढरे न होण्यासाठी भोपळ्याचे उकळलेले पाणी लावावे. अकरा. शिजवलेले तांदूळ फ्रीजमध्ये ठेवून खूप दिवस वापरू नये, त्यामुळे जुलाब होऊ शकतात. बारा. वेगाने पायी चालल्याने गॅसची समस्या दूर होते. तेरा. पांढऱ्या केसांना पांढऱ्या का कांद्याचा केसांना रस लावल्यास केस गळती थांबते. चौदा. अश्रू रोखून ठेवल्यास डोकेदुखी, राग आणि रक्तदाबाचा त्रास होतो. पंधरा. ग्रीन टी हिरड्या मजबूत होतात. सोळा. खूप थंड किंवा फ्रीजमधील पाणी पिल्यास माणूस लवकर आजारांना बळी पडतो. सतरा. रोज बसून झाडू मारल्याने महिलांना पाठदुखीचा त्रास होत नाही. अठरा. कडुलिंबाच्या पानांचा रस पिल्यास पोट साफ राहते आणि ॲलर्जीची समस्या होत नाही. एकोणीस. तांब्याच्या भांड्यात कधीही दूध आणि तूप ठेवू नये. वीस. तुटलेल्या भांड्यात कधीही जेवण करू नये, यामुळे घरात बरकत राहत नाही. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. वरील टिप्स महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन उपयुक्त टिप्ससाठी सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.